माकडे माकडे दाखवतो. माकडे आवाजाने सगळे पळून गेलेले आहेत. ढोल ताशाचा आवाज आहे, त्यामुळे माकडे लांब झाडामध्ये लपून बसलेले आहेत. तर नाहीतर हे माकडे सगळे इकडे बसलेले असतात मित्र. माकडे आवाजामुळे इथे नाही, नाही तर इकडे माकडे सगळे बसलेले असतात मित्र. बघा, गावातली इथे विहीर आहे, या विहिरीत माकडे सगळे बसलेले असतात. आणि शिरसुफळ हे गाव माकडांचं गाव म्हणून प्रसिद्ध आहे. आणि आज गुरुपौर्णिमा असल्याने हे गावामध्ये पालखी निघालेली आहे, बघत असाल तुम्ही. आपण आता पुढच्या बाजूने दर्शन घेऊया मित्र. स्वागत आहे मित्र, आपण आलेलो आहोत शिरसुफळ गावामध्ये, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आणि आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे ह्या गावामध्ये एक परंपरा आहे आणि इथं सगळी माकडं बसलेली असतात मित्र. पण आज हे आवाज आहे, ढोल ताशाच्या आवाजामुळे एक पण माकड इथं नाही आहे. सगळी माकडं झाडावर लांब गेलेली आहेत आणि आपण त्याचा एक व्हिडिओ ब्लॉग काढलेला आहे. धन्यवाद स्वरा गोविंदताई लाईव्हवर आल्याबद्दल. आणि देवीला देवीचं दर्शन आता आपण घेऊच या. आणि पालखी देवीच्या दारातनं प्रवेश घेतलेला आहे. बघा मित्र, श्री क्षेत्र शिरसाई देवी देवस्थान शिरसुफळ गाव आहे, तालुका बारामती, जिल्हा पुणे. सॉरी मित्र, बघा श्री क्षेत्र शिरसाई देवस्थान शिरसुफळ गाव आहे. इंजिनियर सगळं लाईक डन, धन्यवाद. अजय हरिकर, तिकडे कुठे चालला राव? मगरिया माघारी या. नाही नाही, मी इथं इकडनं दर्शन देतोय तुम्हाला, तुम्हाला अगदी व्यवस्थित दर्शन देणार आहे मित्र. हो, तिकडे गर्दी होती, मी इकडनं इकडनं तुम्हाला देवीचं दर्शन एकदम व्यवस्थित देणार आहे. मगाशचा लाईव्ह होता तेव्हा तर आपण दिलेला आहे. बघा आता तुम्हाला व्यवस्थित दर्शन देतोय मित्र. एकदम जुनं मंदिर आहे बघा मित्र.
प्रदक्षिणा घालत आहे मित्र, मंदिर आहे. पारंपरिक अ, याने हे सगळं आहे प्रकार मित्र. आता मंदिरात प्रवेश घेतलेला आहे मित्र. बघा मित्र, हे एक एकदम पुराणिक म- मंदिर आहे आणि सगळं दगडी बांधकाम आहे. तुम्ही बघत असाल, हे देवीचा कळस दिसत आहे तुम्हाला. मेसेज वाचतो मित्र, कारण की एवढी गर्दी, एवढा आवाज आहे. अ, स्वागतम सुस्वागतम मित्र. हो, आमच्या शिल्पाताई बघा मित्र, स्वागतम सुस्वागतम. नमस्कार नमस्कार. हे आमच्या अजय डॉट शिल्पा ब्लॉग्सवरच्या आमच्या शिल्पाताई आहेत, अजय दादा पण आहेत. बघा, हे आमची फॅमिली आहे सगळी, अ, दर्शन घेत आहेत मित्र. आमच्या शिल्पाताई पण आहेत, अजय दादा पण दिसले का तुम्हाला? अ, मित्र बघा अजय दादा. हो मित्र.